Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम, जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये मी स्वप्नील गांगुर्डे आपल्या सर्वांचे स्वागत करतो. जसं आता आपण बघतो, लोकसभेत दोन हजार एकोणीसच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. या निवडणुकीत राजकीय वातावरण तापताना दिसतंय. काही ठिकाणी महाराष्ट्रात दुहेरी लढत दिसते, काही ठिकाणी तिहेरी लढत दिसते. पण एक गोष्ट नक्की की सध्या महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीचे वारे वाहताना दिसत आहे आणि वंचित बहुजन आघाडी हा खरंच सत्तेमधला मेन प्रवाह आता समोर आलेला दिसून येतो. नाशिकची परिस्थिती सुद्धा वेगळी नाही. नाशिकमध्ये सुद्धा दुहेरी लढत असताना दिसते, जेथे मुख्य लढत ही शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे तसेच वंचित बहुजन आघाडीचे पवनभाऊ पवार यांच्यामध्ये ही लढत दिसते. राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ, sameer bhujbal हे कुठेतरी या लढतीतून बाहेर असलेले दिसून येत आहे. जे आपण संपूर्ण महाराष्ट्रात बघतो की काँग्रेस राष्ट्रवादी ही मे मुख्य लढतीपासून कमजोर दिसते सगळीकडे. तर आज आपण नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये काही माझे सहकारी इथे आहे, मित्र आहे, जे ग्राउंड लेवलला कसे नाशिकमध्ये राजकीय परिस्थिती आहे याच्यावर आपण त्यांच्याशी चर्चा करू. जय भीम भाऊ.
जय भीम.
सध्या काय चालू आहे ग्राउंड लेवलला नाशिकमध्ये, कशी परिस्थिती आहे राजकारणात, कोणता पक्ष पुढे असताना दिसतोय, तुम्हाला काय वाटतं?
सध्या ग्राउंड लेवलला वंचित बहुजन आघाडीचं वारे एवढं वाहत आहे की यंग वर्ग तसेच महिला, पुरुष, आजी आजोबा सर्वांच्या तोंडावरती फक्त पवन भाऊचं नाव दिसत आहे.
हम्म बरोबर, हम्म ओके,
कारण सर्वांच्या मनात आता सध्या एकच एकच ठाम झालेलं आहे की आम्हाला एवढ्या वर्षापासून वंचित वंचित लोकांना सत्तेपासून वंचित ठेवलेलं आहे.
हम्म बरोबर, वंचित होते,
त्यामुळे हा त्यामुळे बाळासाहेबांनी एक असा व्यक्ती दिलेला आहे की जो तळागाळातून निर्माण झालेला आहे.
हम्म हम्म
आंबेडकरी चळवळीपासून सगळ्या पक्षां सर्व म्हणजे सर्व महापुरुषांच्या जयंत्या वगैरे साजरा करतो.
हम्म बरोबर,
अशा अशा व्यक्तीला बाळासाहेबांनी उमेदवारी देऊन नाशिकमध्ये वंचित बहुजन आघाडी बळकट केलेली आहे.
आघाडीला, ओके, धन्यवाद सर. तर आपण आता जसं बघतो की पवन भाऊ पवार हे असं एक व्यक्तिमत्व आहे की जे ग्राउंड लेवलला पोहोचलेले आहे, ज्यांना आपण असं आताच्या घडीला नाशिकमध्ये मराठा वर्ग त्यांच्या पाठीशी उभा आहे, मुस्लिम वर्ग पाठीशी उभा आहे, ओबीसी वर्ग पाठीशी उभा आहे, बहुजन वर्ग त्यांच्या पाठीशी उभा आहे. तर याच्यावरून आज आपण येत्या लोकसभेच्या निवडणुकीत पवन भाऊ पवार एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट असतील यात शंका नाही. माझा दुसरा प्रश्न असा असेल की जय भीम भाऊ, राष्ट्रवादीने जो उमेदवार दिलाय sameer bhujbal, तर कुठेतरी नाशिकमध्ये असा नारा लावला जातोय की राष्ट्रवादीने अखेर दिलं शेवटी नाता नात्यातल्याच लोकांना नात्यातल्याच लोकांच्या भुजांना बळ.
जे
तो कुठेतरी राष्ट्रवादीकडून किंवा काँग्रेसकडून त्यांचे जास्तीत जास्त उमेदवार हे घराणेशाहीला सपोर्ट देतात, एकच घराणे त्यांचे पिढ्यानपिढ्या राज्य करत आलेले. तर जे इतर पक्ष आहे त्यांच्यामध्ये सुद्धा घराणेशाहीला पाठिंबा दिला जातो का? वंचित आघाडीमध्ये सुद्धा घराणेशाही नावाचा प्रकार आहे का? याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं असेल त्याच्या संदर्भात?
अं, ज्या इतर पक्षांनी घराणेशाहीला जो बळकटी दिलेली, तशी वंचित बहुजन आघाडीने बाळासाहेबांनी घराणेशाहीला बळकटी दिलेली.
हम्म हम्म
बाळासाहेबांनी खालच्यात खालच्या जातीतला व्यक्तीला आज उमेदवारी देऊन बाळासाहेबांनी वंचित बहुजन आघाडीचं सार्थक करून दाखवता येईल.
हम्म हम्म बरोबर.
आणि सगळं महत्व महत्व
खरं महत्व दाखवलं
हम्म
इतकं महत्वाचं वंचित बहुजन आघाडीचं ते इलेक्शन नंतर सगळ्यांना लोकशाही काय आहे ना हे लक्षात येईल सर्वांना.
हम्म बरोबर
वंचित बहुजन आघाडी हा एक असा पक्ष उभा राहणार आहे या महाराष्ट्रात का तो या देशाच्या पातळीवर एक निर्णायक भूमिका घेणारा पक्ष
इतिहास.
बरोबर.
ठरणार आहे तो.
धन्यवाद सर. आपल्याकडे आणखी काही सहकारी आहेत ज्यांच्याशी आपण बोलूया की सध्या आजच्या जे आता पाच वर्षाचं जे भाजपाचं सरकार होतं, या सरकारमध्ये प्रथमतःच देशाच्या आजवरच्या इतिहासात मुसलमानांवर हल्ले झाले, गोरक्षेच्या नावाखाली बहुजनांवर, दलितांवर हल्ले झाले. एकीकडे दिल्लीमध्ये दिल्लीसारख्या देशाच्या राजधानीच्या ठिकाणी संविधानाच्या प्रती जाळण्याचा सुद्धा प्रकार घडला. तर याच्यावरून जो बहुजन मुस्लिम वर्ग जो आपण ज्याला बोलतो, हा कुठेतरी ह्या सत्ता पक्षापासून तर त्यांच्या विरोधात होता, पण कुठेतरी काँग्रेसने सुद्धा या वर्गाकडे पाहिजे तसं लक्ष दिलेलं नाही आत्ताच्या पर्यंतच्या इतिहासात देशाच्या. तर कुठेतरी या वर्गाला स्वतःचं स्थान मिळावं याची गरज भासली होती आणि याच्यातूनच वंचित आघाडीचा उगम झालेला दिसून येतो. तर जो बहुजन मुस्लिम वर्ग आहे याच्या संदर्भात त्यांचा त्या बहुजन मुस्लिम वर्गाचं सरमत काय की बहुजन मुस्लिम वर्ग यांना कसं स्वतःला सत्तेमध्ये यांना बळकट कसं करता येईल देशाच्या राजकारणामध्ये?
खरं बघायला गेलं तर आता का आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये कुठलंही सरकार आलेलं असेल, बीजेपी सरकार असो किंवा काँग्रेस सरकार असो, त्या प्रत्येक सरकारने ह्या वंचितांना की दलित दलित वर्गाला, मुस्लिम वर्गावरती अनंत अत्याचार केलेले आहेत.
हम्म वर्गाला हम्म
आणि त्या अत्याचाराला कंटाळून म्हणजे त्यांनी गोरक्षकच्या नावाखाली मुस्लिम मारले, त्यानंतर दलितांना दलित म्हणून मारलं, जसं भीमा कोरेगावमध्ये बघितलं आपण.
हम्म बरोबर. हम्म बरोबर.
ह्या अशा प्रकारे त्यांचे अनंत म्हणजे आतापर्यंतचे बघायला गेलं तर त्यांनी हल्ले चा, चालू केले.
बरोबर.
काँग्रेसच्या काळातही हल्ले होते, पण बीजेपीच्या काळामध्ये हल्ले उघड होत चालले गेले आणि त्यांनी भर रस्त्यावरती कुठेही त्यांना दलितांना आणि मुस्लिमांना मोस्टली टार्गेट केलं गेलं त्याच्यामध्ये.
हम्म बरोबर.
आणि ह्या हा सगळा कुठेतरी रोष हा जनतेच्या मनामध्ये आहे आणि त्यानंतर त्याच्यामुळे या बीजेपी काँग्रेस यांना डावलून आज बहुजन वंचित आघाडीला या सगळा समाज पाठिंबा करतोय. आणि नक्कीच पवनभाऊ पवार जे नाशिकमधले उमेदवार आहेत त्यांना बहुजन वंचित आघाडीतर्फे त्यांचा विजय नक्की होईल.
हो
आणि जी तिहेरी चौघेरी जी काय लढत चालली असं सगळ्यांचं मत आहे, पण मी असं मानतो की नाशिकमध्ये फक्त दुहेरी लढत होईल किंवा एकेरीच लढत जी फक्त पवनभाऊ पवार आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात.
बरोबर. दुहेरी लढत आहे. धन्यवाद सर. तर कुठेतरी आपण जसं बघतो की जे सर्वसामान्य लोकांमध्ये जे बहुजन मुस्लिम जो वर्ग येतो यांचं मुख्यतः म्हणणं हे आहे की पाच वर्षात जे भाजपा शासनामध्ये त्यांच्यावर हल्ले झाले, तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस जर सत्तेत आली तर ह्या जे भीमा कोरेगाव प्रकरण किंवा मुसलमानांचं जे गोहत्येच्या नावाखाली जे प्रकार घडले याच्या आरोपींना काँग्रेस राष्ट्रवादी शिक्षा शिक्षा देण्याचं काँग्रेस राष्ट्रवादी आश्वासन देते का? हे देताना काँग्रेस राष्ट्रवादी दिसून येत नाही. त्यामुळे हा जो वर्ग आहे बहुजन मुस्लिम वर्ग हा वंचित बहुजन आघाडीकडे डायव्हर्ट होताना दिसतोय. तर हा एक सर्वात महत्वाचा मुद्दा जो या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गाजू शकतो. माझा पुढचा प्रश्न असा असेल की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचं वंचित बहुजन आघाडीची जी स्थापना त्यांनी केली याच्या मागचा त्यांचा जो उद्देश होता तो वंचितांना सत्तेमध्ये आणण्यासाठी होता. तर तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेकडे कसे बघता की त्यांनी जी भूमिका ठेवली की या देशातला वंचित सत्तेमध्ये असायला हवं, त्याच्या मागचं कारण काय असू शकतं?
या मागचं कारण असं आहे की वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष त्यांनी स्थापन केलेला आहे, याच्या मागचं सर्वात मोठं कारण असं आहे की जो मागासलेला वर्ग आहे त्याला संपूर्ण गोष्टीपासून सर्वप्रथम वंचित ठेवलेलं आहे.
हम्म हम्म बरोबर. हम्म
जसं की शिवसेना झालं, अं, भाजपा झालं, राष्ट्रवादी काँग्रेस, या ज्या पक्षांनी याचं एकदम फुलवल्याचं काम केलेलं आहे यांना, म्हणजे ज्यांची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीने अजून त्यांना दारिद्र्य रेषेखाली आणलेलं आहे.
हम्म तर बरोबर. हम्म खाली आणलेलं आहे
हम्म. ह्यापासून बाळासाहेब आंबेडकरांनी या सर्व वर्गाला वरती आणण्याचं काम या माध्यमातून पूर्ण करत आहे.
करत आहे.
जसे की वडार समाज झाला, यांना धनगर समाज झाला, ओबीसी झाला, या सर्व समाजाला न्याय देण्याचं काम हे फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच करू शकतात.
बरोबर. धनगर समाज आरक्षण. बरोबर. तर कुठेतरी आपल्याला मित्रांनो दिसून येतं की जी ग्राउंड लेवलला जी परिस्थिती असते त्याच्यात कुठेतरी आज कुठे देशात ह्या ह्या निवडणुकीमध्ये सर्वात महत्वाची आणि विशेष गोष्ट ही की या निवडणुकीमध्ये जो वर्ग सत्तेपासून वंचित होता किंवा त्यांचे खरे प्रतिनिधी लोकसभेमध्ये पोहोचत नव्हते असे वर्ग पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये जागरूक होताना दिसत आहे. आणि कुठेतरी भाजपा काँग्रेस, भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी दुहेरी लढत दाखवून त्यांना कन्फ्यूज करण्याचा इथे प्रयत्न होतोय. पण ग्राउंड लेवलला नाशिकमध्ये तरी नाशिकच्या युवा वर्गामध्ये मला हा प्र दिसून आलेला नाही की काँग्रेस भाजपामध्ये त्यांचे आहे ओढ दिसलेली किंवा ओढ लागलेली. कुठेतरी वंचित बहुजन आघाडीकडे त्यांची ओढ लागलेली दिसून येते आणि आज वाटायला लागले सर्वसामान्याला की त्यांचा खरा प्रतिनिधी लोकसभेमध्ये बसायला हवा. तर अशाच अपडेटेड न्यूजसाठी आपण लवकरच नाशिकचे जे वंचित आघाडीचे खासदार असतील पवनभाऊ पवार यांची पण मुलाखत घेऊ. तसेच भीमविचारच्या अशाच अपडेट बातम्यांसाठी सर्वांनी पाहत राहा भीमविचार. जय भीम, जय भीम, जय भारत.